होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे, पण किती दिवस अजून हे चालणार आहे?
गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना मला विचारायचंय की हीच लाठी उद्या भर चौकात त्याच आरोपीच्या पाठीवर पडणार आहे का?
लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये नकोयत, तर आम्हाला सुरक्षित वातावरण महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे.
खोक्यांच्या व्यतिरिक्त आणि पक्ष फोडाफोडीच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच कळत नाही. एक गृहमंत्री म्हणून तुम्ही महाराष्ट्राला लागलेला कलंक आहात.
जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय शहारा, अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात. चार वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे. वारंवार गेले काही दिवसापासून डॉक्टर महिलेवर, आज लहान मुलींवर, म्हणजे महिलांनी कामावर जावं नाही, महिलांनी पालकांनी लहान मुलींना शाळेत पाठवावं नाही, जायचं तरी कुठे? आज आपलं पुरोगामी महाराष्ट्रात जर असं घडत असेल, त्याची नोंद कोणी घेत नाहीये, एफ आय आर दाखल करायला एवढा वेळ लावला जातो, चार दिवस लागतात कोग्निझन्स घ्यायला. तर आज समाज, पक्ष सोडा, पण समाज कुठे चाललाय? आणि मला एक सांगा, जर जेव्हा गुजरात सारख्या ठिकाणी जेव्हा काही रेपिस्ट ज्यांनी महिलांवर बलात्कार केलाय, जेव्हा त्यांचा हार त्यांना हार तुरे घालून त्यांचा स्वागत केला जातो, त्यांची पदयात्रा काढली जाते, तर ह्याचा परिणाम समाजात काय होताना दिसेल? हेच होणार आहे ना समाजात. जेव्हा सत्ताधारी असं करतात आणि जेव्हा प्रशासन त्या गोष्टीला त्यांना त्याचं समर्थन करतं, तेव्हा समाजामध्ये ही हा जो विकृत ही जी विकृत मानसिकता आहे, ही विकृत जी प्रवृत्ती आहे ती वाढतच जाणार. मग नेमकं आता काय करावं? हताश होऊन बसायचं का घरी सगळ्यांनी? कोणाकडे वळायचं? समाजाने ठोस भूमिका, आता समाजाने सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का? आणि समाजात मध्ये मधूनच आता ठोस भूमिका, कारण का राज्यकर्त्यांवर, प्रशासनावर आता काही भरोसा राहिला नाहीये, त्यांच्यावर अवलंबून राहून फारसं काहीच होणार नाहीये. हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसतंय आज बदलापूरमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्त आहे जे काय होतंय. मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे, पण किती दिवस अजून हे चालणार आहे? पब्लिकली त्या माणसाला काय करायचं अशी वेळ आली आहे. म्हणजे एवढा राग आज आम्हाला सगळ्यांना वाटतोय. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट्स लवकर होऊन जेव्हा नोंदच होत नाहीये तेव्हा ही मानसिकता अशी विकृत मानसिकता वाढतच जाणार आहे, कारण का वरून समर्थन मिळतंय. मग नेमकं करावं तरी काय? महिलांनी जायचं तरी कुठे?
बदलापूरमध्ये दोन चिमुरट्या मुलींवरती झालेला अत्याचार आणि त्यातील एका मुलीची आई गरोदर असताना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवायला गेलेली असताना अकरा तास महिला पोलीस अधिकाऱ्यांनी तिला बसवून ठेवलं आणि जवळजवळ अकरा तासानंतर तिची तक्रार नोंदवून घेतली. हे एवढं पोलिसांवर कसलं प्रेशर आहे याचा विचार मनात चालत असतानाच त्याच ठिकाणचे भाजपचे माजी नगराध्यक्ष आणि आता मिंधेंच्या अत्यंत निकटवर्ती असलेले वामन म्हात्रे यांची सकाळची प्रतिक्रिया दुपारची कानावर पडली. सकाळ वर्तमानपत्राच्या महिला पत्रकार मोहिनी जाधव या ही न्यूज कव्हर करण्याकरता गेलेल्या असताना वामन म्हात्रे हे त्यांना म्हणाले की तुम्ही अशा पद्धतीने वागत आहात जणू काही बलात्कार तुमच्यावर झालेला आहे. म्हणजे किती कोणत्या स्तराला आज हे नेते मंडळी गेलेली आहेत याचा विचार करवत नाही. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा अखंड पत्रकारितेचाच हा अपमान नाहीये, तर महिला पत्रकारांनी या विरोधात विनयभंग अशी तक्रार नोंदवली आणि त्याच्यावर त्या ठिकाणी ॲक्शन घ्यावयास लावली पोलीस स्टेशनला, तर हे वावगं ठरणार नाही, कारण हा एका महिलेचा देखील अपमान आहे. आणि एवढा मस्तबालपणा या नेत्यांमध्ये आला कुठून? अकरा तास त्या गरोदर महिलेला ताटकळत ठेवलं जी आपल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराची तक्रार नोंदवायला आलेली आहे. एवढा मस्तवालपणा या पोलीस अधिकाऱ्यांमध्ये आला कुठून, याचा शोध लावणं गरजेचं आहे. दहा तास आज बदलापूरची जनता त्या ठिकाणी रस्त्यावर उतरली होती, त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणे राजकीय आंदोलन आहे. अरे सामान्य नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले होते आणि यांच्यावरती लाठी चार्ज केला गेला. मला माननीय गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना मला विचारायचंय की हीच लाठी उद्या भर चौकात त्याच आरोपीच्या पाठीवर पडणार आहे का? एका महिला पत्रकाराचा अपमान करणारा तुमच्या नेत्याला भर चौकात काठी देण्याची तुमची तयारी आहे का? की आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध देखील जनतेने उठायचं नाही, रस्त्यावर उतरायचं नाही, आवाज करायचा नाही, मुकाटाने तुमचे अन्याय अत्याचार सहन करायचे? हा प्रश्न मला तुम्हाला इथे विचारायचा आहे. जनता शांत बसणार नाही. अशा पद्धतीने जर वागणूक या जनतेला मिळणार असेल, महिलांना मिळणार असेल, तर याच्या विरुद्ध Maharashtra त विद्रोह झाल्याशिवाय राहणार नाही या सरकारविषयी.
बदलापूर येथे घडलेली एका लहानशा चिमुरडीवरती अत्याचाराची घटना ही अत्यंत क्लेशदायी आणि वेदनादायी आहे. खरं सुसंस्कृत अशा महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडतायत ह्या खरंच महाराष्ट्रातल्या जनतेची मान खाली घालणाऱ्या आहेत. आज एका चिमुरडीवरती जी घटना घडलेली आहे तिच्यावर अत्याचार करणारे जेवढे दोषी आहेत तेवढेच दोषी तिथले पोलीस कर्मचारी आहेत, ज्यांनी बारा तास हा गुन्हा नोंदवायला वेळ घेतला. आज त्या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती कारवाई केली करणं अपेक्षित आहे. आज जे जे या घटनेच्या कारवाईसाठी आडकाठी आणत असतील त्या प्रत्येकावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आज निरपराध मुलींवरती ज्या अत्याचाराच्या घटना घडतायत ह्या घटना हेच दाखवतंय की महाराष्ट्रामधल्या आज आम्ही महिला सुरक्षित नाही. आणि आज कितीही सरकार लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून दोनशे कोटी रुपये खर्च करून जो प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करतंय, पण हे आजची जी घटना आहे किंवा गेल्या अनेक दिवसांच्या ज्या घटना घडलेल्या आहेत ह्या सरकारचे डोळे उघडणाऱ्या घटना आहेत की आम्हाला तुमच्या लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये नको आहेत, तर आम्हाला सुरक्षित वातावरण महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे. कारण आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा आमचा अधिकार आहे आणि एक महिला बाहेर पडल्यानंतर किंवा आमच्या मुली आमच्या बहिणी बाहेर पडल्यानंतर त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. आणि आजच्या दिवशी जी घटना बदलापूरला झालेली आहे ती घटना हे दाखवून देतंय की सरकार महिलांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी अपयशी ठरलेलं आहे. या निर्लज्ज सरकारला आम्ही सगळ्या महिला जाब विचारतोय की आम्हाला सुरक्षित असं वातावरण हवंय. आम्हा महिलांना, आमच्या मुलींना, आमच्या बहिणींना एक सुरक्षित वातावरण देणं ही तुमची जबाबदारी आहे. आज रोजी या सगळ्या वातावरणाची जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि राजीनामा देऊन त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवल्या गेली पाहिजे आणि ह्या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर सरकारने देणं अपेक्षित आहे. यासाठी सरकारने सुमोटो ॲक्शन घेणं गरजेची आहे आणि माझी याच निमित्ताने विनंती आहे सरकारला की ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे बारा तास ही केस उशिरा दर्ज झालेली आहे त्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती देखील कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.
या सरकारने लाडकी बहीण योजना तर आणली, परंतु या राज्यामध्ये तीन वर्षाची लहान चिमुरडी ही सुद्धा सुरक्षित नाहीये. लाडकी बहीण योजना आणून दीड हजार रुपये भीक घालण्यापेक्षा लाडकी बहीण सुरक्षा, लाडकी भाची सुरक्षा, लाडकी लेक सुरक्षा अशा पद्धतीच्या जर योजना आणल्या आणि जरी योजना जरी नाही आणल्या तरी निदान या राज्यातली महिला स्त्री सुरक्षित राहील याच्यासाठी तरी कठोर कायदा, कठोर पावलं उचलणं हे अपेक्षित आहे या सरकारकडून. परंतु तुम्हाला खोक्यांच्या व्यतिरिक्त आणि पक्ष फोडाफोडीच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच कळत नाही. एक गृहमंत्री म्हणून तुम्ही महाराष्ट्राला लागलेला कलंक आहात आणि याच्याशिवाय म्हणजे जो जनतेचा जो आक्रोश होता त्या जनतेचा आक्रोश जेव्हा असा उफाळून येत होता त्यावेळेला तुम्ही त्या जनतेवरती लाठीचार्ज करता. म्हणजे तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुम्ही कसं हे करताय. तर या घटनेचा आम्ही आज खेड्यामध्ये राहतोय, मी आज खेड्यामध्ये आली आहे. घटना घडली काल, आमच्यापर्यंत पोहोचते आजपर्यंत. म्हणजे गावोगावी खेडोपाडी तुमच्या ज्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये ज्या गोष्टी घडतात तर त्याला पोहोचायला आमच्याकडे चोवीस, अठ्ठेचाळीस, छत्तीस तास लागतात. आणि तर विचार करा की तुमच्या कुठल्या कुठल्या गोष्टी आमच्यापर्यंत खेडेगावामध्ये पोहोचायला किती वेळ लागत असेल. जर या सरकारमध्ये हिंमत असेल, धम्मक असेल किंवा स्वतःला जर फारच एकदम कैवारी सरकार म्हणून घेत असेल तर या झालेल्या घटनेचा म्हणजे एकदम कठोर कारवाई करून जो आरोपी आहे किंवा जो काही तो ज्यानं ह्या सगळ्या घटना केलेल्या आहेत तर त्याला मी तर म्हणेल फासावरच लटकलं पाहिजे, लटकवलं पाहिजे. आणि जर असं तुम्ही केलं तर आम्ही म्हणू की तुम्हाला कोणाची तरी काहीतरी भीती आहे म्हणून. हीच घटना जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जर झालं असतं तर तुम्ही सगळा आकांड तांडव केला असता. आणि हे चित्रा वाघ त्या संजय राठोडचं प्रकरण काढून छाती बडून ऊर बडून घेत होती. आज ती चित्रा वाघ या बाबतीमध्ये काहीच बोलत नाही, कारण तर तिचं सरकार आहे. त्यामुळे चित्रा वाघ निदान लाज वाटू द्या, अशा तरी घटनेचा आपण पुढे होऊन तुम्ही याच्यावरती निषेध व्यक्त कराल किंवा तुम्ही याच्यावरती कारवाई कराल अशी अपेक्षा करते आणि थांबते.